भारतीय अर्थव्यवस्थेचं भविष्य एका पुस्तकाने ठरवलंय. कोणतं माहिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं रुपयाचा प्रश्न, त्याचा उद्गम आणि उपाय. हे पुस्तक म्हणजे फक्त प्रबंध नाही, तर आपल्या संपूर्ण भारतीय व्यवस्थेचा पाया आहे. कारण एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे तेवीसच्या दरम्यान रुपयाच्या विनिमय दरामध्ये मोठी उलथापालथ झाली आणि त्याचा थेट परिणाम लोकांच्या खिशावर आणि आपल्या व्यवसायावर झाला. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रौप्य चलनाचा इतिहास, रुपयाचा चढ उतार आणि त्याचा उपाय या साऱ्याचा सखोल अभ्यास केला आणि या विचारांचा परिणाम म्हणजेच आज भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना हे आहे. म्हणूनच हे पुस्तक म्हणजे आपल्या आर्थिक स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे विनिमय पब्लिकेशनने प्रकाशित केलेले हे पुस्तक आजच ऑर्डर करा आणि नक्की वाचा.